खिल्लार किंवा खिल्लारी गाय हा शुद्ध भारतीय गोवंश असून प्रामुख्याने तो महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, सोलापूर व या जिल्ह्यांच्या सीमेलगत असणाऱ्या कर्नाटकातील जिल्ह्यामध्ये व गावामध्ये मोठ्या प्रमाणावर आढळतो. नुकताच महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाच्या वतीने मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या पुढाकाराने बीड येथील परळी येथे महापशुधन एक्स्पो आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी राज्यासहित देशातील अनेक जातिवंत खिलार गायींचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. त्यामध्ये पंढरपूर तालुक्यातील कौठाळी येथील पैलवान शामराव भीमराव नागटिळक यांच्या काजळी प्रकारातील जातिवंत ऐश्वर्या नावाच्या खिलार गाईला महाराष्ट्र चॅम्पियन व ऑल इंडिया उत्कृष्ट देशी खिलार गाईचा पुरस्कार मिळालेला आहे. जातिवंत देशी पशुधन वाचलं पाहिजे. देशी खिलार गाय शेतीसाठी कशी उपयुक्त आहे, या देशी खिलार गायीमुळे नागटिळक कुटुंबाला लाभलेलं आर्थिक वलय, या गायीने विविध ठिकाणी आयोजित केलेल्या पशु मेळाव्यात किती पारितोषिक पटकावली याबाबतची माहिती व या गायीच्या संगोपनाबाबत हे कुटुंब घेत असलेली काळजी, तर ऐश्वर्याने नागटिळक कुटुंबाला कसे ऐश्वर्य मिळवून दिले याबाबतचा ऑन the spot report आमच्या प्रेक्षकांसाठी.
नमस्कार. आज आपण पंढरपूर तालुक्यातील कौठळी येथे आलेलो आहोत आणि महाराष्ट्र सरकार पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून परळी येथे आयोजित केलेल्या महापशुधन एक्स्पो या कार्यक्रमामध्ये खिलार जनावरांचं प्रदर्शन भरवलं होतं आणि त्यामध्ये कौठळी येथील पैलवान शामराव भीमराव नागटिळक कौठळी यांचं काजळी खिलार ओपन गटामध्ये ऐश्वर्या ही गाय प्रथम क्रमांकाने आली असून चॅम्पियन व ऑल इंडिया उत्कृष्ट गाय म्हणून सन्मानित करण्यात आला आहे. आणि आज आपण त्या ऐश्वर्या गाय त्यांचे मालक त्यांची सविस्तर मुलाखत घेण्यासाठी पंढरपूर तालुक्यातील कौठळी येथे आलेलो आहोत. नमस्कार बाबा.
नमस्कार.
काय नाव सांगा?
अ, शामराव भीमराव नागटिळक.
गाव कौठळी.
कौठाळी, तालुका पंढरपूर.
बरं, ही गायची संकल्पना काय, कसं म्हणजे तुमच्याकडे या गायीनं बरेचसे पुरस्कार मिळवलं असं ऐकायला मिळालं.
हो.
अनेक पुरस्कार आहेत आणि परळीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने चॅम्पियन व प्रथम क्रमांकाचा असं दोन्ही पुरस्कार मिळवले.
हम्म. दोन्ही पुरस्कार मिळाले.
तर जरा सविस्तर माहिती आमच्या प्रेक्षकांसाठी सांगावी.
अ, ही गाय <clears throat> आम्हाला एक लहान असताना घ्यायची होती. मग अ, आमचे सासरे व- गावातलेच आहेत, महादेव इंगळे म्हणून. मग अ, त्यांना पहिल्यापासून याच्यातून माहिती आहे जास्त, आम्हाला काय याच्यातला लय अभ्यास नव्हता. ते आमचे गुरु आहेत महादेव इंगळे. मग त्यांनी आम्हाला त्यांना बा मी ही कारवड घ्या म्हणून सांगितलं होतं आम्ही.
त्यांनी त्यांना घेतली होती स्वतःसाठी.
हं.
म्हणजे ह्यांच्या मनी त्यांनी नव्हती घ्यायची म्हणून.
हा
बर
आम्ही जाऊन ही टाकळीत आणली, टाकळीत
हा
सिकंदर टाकळी.
हा सिकंदर
हा
बर
टाकळीतनं जाऊन आणली. चार वाजता भरली, संध्याकाळी इथे यायला म्हणजे आम्हाला झालं. आणि तिथनं ह्या आडव्या सडकापासून बुजलं गाडीत, गाडीत बुजलं, इथं खाली केलं, हातातनं निसटलं. रातभर आम्ही हुडकत होतो कारवार, रातभर गावलं नाही.
बर
मग इथं ह्यांनी दोघा भावाभावानी इथं कारवार धरलं, इथं शंकेश्वरात म्हणून आहे इथं, इथं धरलं सागवानात धरलं. मग सासरा असल्यामुळे मग ह्यांचा मुलगा म्हणला मला आम्हाला हे राहू द्या कारवार. मग ते त्याचा आजोबा म्हणलं तू म्हणतोय तर मग तुलाच राहू दे. मग ह्यांनी सांभाळलं ते हे एवढं मोठं झालं.
त्याची काय झाली परत?
हा त्याची गाय झाली.
त्याच्यानंतर आम्ही पूर्ण ऑल महाराष्ट्रात प्रदर्शन आम्ही सोडलं नाही आणि तिच्या बिगर नंबरचा अजून कुठेच माघारी नाही.
कुठल्या कुठल्या प्रदर्शनात साधारणतः घेऊन गेला होता?
आम्ही आतापर्यंत एकवीस ते पंचवीस प्रदर्शन केले, तिथून नंबरही घेऊनच आलेलो.
बर.
गुलाल हा टाकूनच येणार आम्ही. आमचा गुलाल हा पिशवीतच असतो.
हो का, पुसेगाव झालं, रत्नागिरी झालं, हा खाली शिर्डीला गेलो आम्ही, शिर्डी केली.
शिर्डी सुद्धा शासनामार्फत होतं, तिथे झालं.
हा आता ही कालचं म्हणलं तर इथं परळीला, कोल्हापूर,
आणि आमची एक इच्छा होती आता की शासनाच्या प्रदर्शनामध्ये आम्ही चॅम्पियन व्हावं, तर त्या प्रदर्शनामध्ये आता आम्ही काल प्रथम क्रमांक आणि चॅम्पियन झालेलो आहे. तेथे
साधारणतः बक्षिसात बक्षिसाचं काय स्वरूप होतं आणि
बक्षिसाचं स्वरूप कसं होतं त्यांचं, चॅम्पियनला वेगळा बक्षीस आहे, ते काय खात्यावर जमा करणार काय असेल ते त्यांची प्रोसेस, एक लाख असेल काय असेल ते असेल.
हा.
आणि पन्नास हजार रुपये रोख रक्कम आम्हाला काल दिलेली आहे त्यांनी, अं, प्रथम क्रमांकाची. काल येतानाच आम्हाला रोख रक्कम, त्यांचं भाडं, आम्हाला राहण्याची सोय सगळं व्यवस्थित होती.
हा.
आणि आमचे पंढरपूरमध्ये जी काय पशुसंवर्धन अधिकारी आहेत त्यांच्यामार्फत आम्ही गेलो होतो तिथे.
अच्छा, म्हणजे शासनाच्या मार्फतच
हां,
म्हणजे
असल्यामुळं
शासनामार्फत आम्ही त्यांचं इथं आम्हाला सिलेक्शन झालं.
हा.
एक पंधरा वीस दिवसापूर्वी त्यांचे डॉक्टर लोक आलती इथं आमच्या घरी. त्यांनी इथून आमच्या पंढरपूर तालुक्यातून एक शंभर ते दीडशे गाई बैल दोन्ही मिळून असे सिलेक्शन केलं होतं आणि आम्हाला त्यांनी तिकडे पाठवलं शिर्डीला. आणि शिर हां
म्हणजे कुणाला बी घेत नव्हती, जी पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या नंबरात गुरं आहे ती त्यांनाच ती बोलवत होती, इथं
हां जे
बरोबर आहे.
येऊन सिलेक्ट करत होती.
त्यांनी
हा हा
असं कुणी बी आलं गेलं तसलं नाही, जी नंबरातली आहे ती त्यांनाच तिकडे बोलवत
नंबरात
हां सिलेक्शन करून आम्हाला तिथं गेलो आणि तिथं आम्हाला चॅम्पियन आणि प्रथम क्रमांक मिळाला, त्यामुळं आम्ही खूप आनंदित आहोत.
होती.
आणि आमची शेवटची इच्छा होती, आम्ही चॅम्पियन बऱ्याच वेळा झालोय, प्रथम क्रमांक घेतलाय, पर शासनाच्या कोट्यातून आज आमच्या एकच इच्छा होती शासनामार्फत आम्ही चॅम्पियन व्हावं आणि ते स्वप्न आमचं पूर्ण झालेलं आहे.
साधारण कोण कोण आले होते? मंत्री वगैरे आले असतील कोण?
अं, फडणवीस साहेब आलते, धनुभाऊ मुंडे साहेब आहेत आणि
बर.
धनंजय मुंडे होत.
आणि ताई तर रोजच असते, ताई तिथंच होते, ताईंनीच ताईच्या मार्गदर्शनाखाली ते प्रदर्शन पार पडलेलं आहे आणि आम्हाला पुरस्कार ताईंच्याच हस्ते काल मिळालेला आहे.
ह्याच्या अगोदर किती पुरस्कार म्हणजे कुठं कुठं मिळत काय जरा जे आठवतील तेवढं सांगा.
हो सर, सुरुवात जी आठवती तिथून मी तुम्हाला सुरुवात करतो.
हं. हं.
आमची सुरुवात झाली कनेर मठावर. सुरुवात कनेर कोल्हापूर कनेर मठावर आम्ही घेतलो तिथं पारितोषिक.
कोल्हापूरला. हं.
तिथून महोद महोद झाले आपले इथे, पंढरपूर झाले.
हो.
पंढरपूरमध्ये झाले की अकलूजला गेलो, अकलूज झाले, श- शिर्डीला झाले.
प्रत्येक ठिकाणी नंबर काढतच गेला.
हा नंबरच नंबरच आहे का ही काय आम्ही कुणाला सांगायचं किंवा आणि पुसेगावला हे मानाचं प्रदर्शन, तिथं आम्ही चॅम्पियन झालो.
आणि पुसेगाव चॅम्पियन आहे, म्हणजे आपल्या महाराष्ट्रात पुसेगाव म्हणजे एकदम एक नंबर आहे.
वा.
रत्नागिरीला गेलो तिथं चॅम्पियन झालो. साताऱ्यात आम्ही प्रथम क्रमांक घेतला. अं, आपलं इंदापूरमध्ये नंबर घेतला. महेशदादा लांडगे तिथं द्वितीय क्रमांक आम्ही घेतला. परत ना शिर्डीला गेलो, शिर्डीत घेतला. पंढरपूरमध्ये आता संग्राम गायकवाड पंढरपूरमध्ये त्यांनी भरवलं तर तिथं चॅम्पियन झाली.
हो.
भगीरथ दादानी भरवलं तर तिथं नंबर घेतला. आणि मार्केट यार्डात मागेवारीचं प्रदर्शन असतंय, मानाचं प्रदर्शन, प्रशांत परिचारक मालकांच्या हस्ते त्याचं मार्गदर्शनाखाली चालू असते ते, तिथं आम्हाला चॅम्पियन म्हणून दिलं. तिथं पण आपली काय चॅम्पियन झाली. आणि अजून असं बरेच आता काय आम्ही दोन वर्ष झालं जातो या असं बारकी किरकोळ किरकोळ प्रदर्शन बी भरपूर केलेले. मोठे आम्ही मानाचे तिथं पाच सहा ठिकाणी चॅम्पियन आहे.
म्हणजे
हिची काळजी कशी घेता साधारणतः? म्हणजे सुरुवातीपासूनची सांगा, ज्या वेळेला तुम्ही आणली तिथून त्या हा
आता ही ही आणली तेव्हा आम्हाला वाटायचं काय ही काय जवळ येऊ देत नाही, आईला काही
ताफाड ताफाड जास्त होत.
कापड जास्त आहे.
तापाड जास्त आहे, आईला ही काय तर करतो.
हा.
आणि आम्हाला कसं आहे, तिचा जे तापाडपण आहे ते आम्हाला काय लय वाटलं नाही. लोकांना वाटतो तापाड आहे असं आहे, पण आम्हाला काय ते त्रास देत नाही. घरातल्यांना, घरच्या माणसाला आम्हाला कधीच त्रास दिला नाही तिने, काहीच त्रास नाही तिचा.
घरच्या माणसाला काय नाही.
आणि तिचं कसं आहे, तिच्यापासून आपलं चांगलं झालंय.
होय.
ही जी आज सगळं आहे ती तिच्याच आशीर्वादाने आहे.
बंगला वगैरे ते
बंगला, गाडी सगळं काहीच कमी नाही आयुष्यात, काहीच कमी नाही.
म्हणजे लक्ष्मी आली तुमच्या घराला.
लक्ष्मी आमची आई वारली, आता ती आई म्हणून आम्ही सांभाळतो.
बर. अरे वा.
हं.
म्हणजे खरं तर गोधन गोमाता मानली जाते, पण ह्यांनी सुद्धा स्वतःची आईच.
आम्ही आता हिला आम्ही कधीही आम्ही आई म्हणून हिला सांभाळतो. आमची आई वारल्यापासून जी काय प्रेम आईवर करायचं ती हिच्यावर आम्ही करतो.
आता हिचा दिवसभराचा खुराक कसा असतो साधारणतः?
काय रेग्युलर हाई वैरण आपली जी शेतातली असेल तीच वैरण असते, स्पेशल असं काय नाही. आणि मका भरडा आपलं मकाचा सातू आणि शेंगदाणा पेंड हे रोज दोन टाइम असते.
किती असते काय?
अं, दोन दोन वंजळी आपलं, दोन दोन वंजळी हाय रेग्युलर आपलं जे काय आपण गोराला ठेवतो एवढंच असतं.
हा या बाकीच्या बरोबर. तुमच्याकडे आणखी काय काय जनावर आहेत?
आमच्या काय जर्शी म्हशी आहेत त्या दुसऱ्या आहेत, पण आपण ज्या आता जास्त गुरं कमीच केली त्या.
बर.
आपल्याला कसं आहे, ही नाद आहे खिलारचा, चार चार दिवस राहावं लागतं. आता ह्या प्रदर्शनला आपण बारा तारखेला गेलो होतो, पंधराला रिटर्न आलो.
मग आम्हाला नाद आहे, मग आम्ही दोघं पण जातो भाऊ भाऊ मग मैदानाला.
हो.
मग कसं आहे, नाद असल्यामुळे जातोय. काम आम्ही घरची कामं सगळी उरकतो आठ दिवस जायचं आहे म्हणल्यावर. आठवडाभर आमचं ते चालूच असतंय जायचं आहे म्हणलं की. आणि जशी गाडी ही गी- गाय घेतली तशी आमची वाघमारे साहेबांचीच गाडी आहे पहिल्यापासून.
बरं.
कधीच कुठं जर जायचं ते आमच्या घरातच मेंबर आहेत.
अच्छा
आता म्हणजे काल असा आम्हाला नंबर येईल वाटत नव्हतं, काय तर गाईचं वय झालंय, वीस गाया होत्या, एक नंबरच्या वीस गाया होत्या.
हा हा.
त्यांचं भाव अक्षरशः निघून आलं, हे आपल्याला आजचा नंबर नाही म्हणून ती त्याला सण व्हायच नाही. निघून लगा मी सांगत होतो थांब लगा इथं नंबर येतोय आपल्या, नाही म्हणला वीस गाया येत्या एक नंबरच्या आपल्याला नाही या बारीनं, मी जातो म्हणला मला सण व्हायचं नाही, जा म्हणलं तू आमच्या आम्ही हाय इथं. ती माग घरी आला नाही तर मग आम्हाला बी आम्हाला बी वाटत नव्हतं, पण आम्ही ब- बसलो आपलं काय होईल ती होईल.
तिथं तिथं काय झालं, आदले त्यांनी जी काय नंबर आले ते लोकांना त्यांनी आदल्या दिवशी फोन करून सांगितलं होतं, म्हणजे तुमचा नंबर आलेला आहे काय, सकाळी सांगितलं लोकांना नंबर आलेला आहे.
हा
मग ही जी ही पुरस्कार आहे ह्या नंबरचं त्यांनी गुपित ठेवलं होतं, कोणालाच सांगितलं नाही.
हो.
म्हणजे तुम्हाला गिफ्ट द्यायचं आहे म्हणले होते.
आम्हाला काय म्हणली, ही तुम्हाला सरप्राईज आहे म्हणली,
हा हा.
हा.
हो.
कोणाला सांगितलं नव्हतं ही. आणि जी ती म्हणायची कोणाला फोन आलाय, कोणाला फोन आलाय, कोणालाच फोन नाही.
हो.
मग आम्ही बी म्हणायचो काय आम्हाला तर फोन नाही, लोकांना वाटायचं ह्यांना फोन आला असेल तर ही सांगणार ती, पण आम्हाला फोन नाही.
हा. हो.
आम्ही आपलं डायरेक्ट बक्षीस वितरणापाशी जाऊन आपलं बसलो आणि डायरेक्ट आमचंच नाव आलं.
हो. हा.
मग
हादरलो आम्ही एकदम
म्हणजे
आम्हालाच काय कळलं,
एकदम हादरलो.
अन अनपेक्षित.
हा आम्हाला धपकाच बसला तो आनंद, म्हणजे ती काय आम्हाला समजून असते काय आपलं नाव
हा हा हा.
पळायच कळना, पळायच कळना.
कसं काय आलं. ताईंच्या हस्ते ताईंच्या हस्ते पुरस्कार आणि एवढा मोठा सन्मान आपल्याला डायरेक्ट आपलंच नाव आलं. आम्हाला त्याचा काहीच नव्हतं, आम्ही नाही असं धरलंच होतं. आम्ही म्हणलं आता आपल्याला नाही का हिनंच भरपूर कमवलेला आहे, दिला काय नाही दिला काय, आम्ही काय नाराज नव्हतो त्या कमिटीवर बी नाराज नव्हतो, कोणावर आम्ही नाराज नव्हतो. आपल्याला आपलं काय आता आम्ही तीन वर्ष झाला मैदान खेळतोय,
म्हणजे निवड निवड तिथे एक नंबर केली बाबा,
बरं.
निवड एक नंबर केलेले काय नाही.
निवड एक नंबर केली, वशिला नाही काय नाही. लोक काय मग ज्याला आलं नाही त्याला म्हणणार वशिला लावला कुठं काय लावलं, पण निवड निवड एक नंबर केली.
हा निवड
किती जनावर होती साधारण तिथं?
म्हणजे हिच्या गटात वीस वीस गाया होत्या बघा, हिच्या गटात वीस गाया होत्या.
तिथं आपल्या
महाराष्ट्रात आल्या
हा
हा आणि ती वीस
म्हणजे महाराष्ट्रातनं नामांकित असे वीस गायी तिथं प्रदर्शनामध्ये होत्या.
म्हणजे चौकातल्या. हा गटात.
म्हणजे महा अख्ख्या महाराष्ट्रातनं जर या गटातले वीस गायी काढत असतील तर त्या आखीवर एकीवच असणार आहे त्या.
हा हा
ती जी वीस गाय होत्या ती चॅम्पियनच गाय होत्या.
हा.
ती काय अशा म्हणजे काय दुसऱ्या तिसऱ्या नंबरवाल्या नव्हत्या,
कोणाला बी येऊन ही.
हा हा.
हा.
त्यांनी पण बऱ्याच ठिकाणी चॅम्पियनच घेतलेलं होतं.
बरोबर.
म्हणजे आमची जी गाय आहे ह्याच तुडीतले ती पण गाय होत्या, त्यातून ही गाय चॅम्पियन झाली. आणि टोटल जी ग्रुप असतो या म्हणजे खिलारचा आदतचा एक ग्रुप काढला होता त्यांनी, आणि दोन दातीचा एक ग्रुप काढला, आणि ओपन म्हणजे चार चार दाती, साय दाती आणि जुळूक असा तिन्हीचा एक ग्रुप केला.
हो.
त्या तिन्हीच्या ग्रुप ओपन मध्ये आपण प्रथम अधिक आपल्याला सन्मानित त्यांनी केलं उत्कृष्ट गाय म्हणून त्यांनी तिथंच. आणि तो आपल्याला सन्मान खूप मोलाचा आहे आणि आपण त्यांचे ऋणी आहोत महाराष्ट्र शासनाचे.
आता काय अपेक्षा आहे त्या गायकडनं अजून?
आता आमच्या अपेक्षा पूर्ण संपलेली आहे.
बर.
आता आता आम्ही तिला नेणार मैदानाला, पण हा आता आमच्या अपेक्षा आता काही नाही.
महाराष्ट्रात नंबर एक नाही आज.
आता कुठे जरी आम्ही मैदान असेल तर तिथं जाणार आम्ही, पण आम्ही नाराज होणार नाही. नंबर दहा जरी आला तर तिच्यावर आम्ही नाराज होणार नाही. तिनं का तरी इतकं कमवून दिलंय आम्हाला की आता बस, तिच्यापासून अपेक्षाच राहिली नाही.
बर. वा.
आज तिचं एक पिल्लू आम्ही दोन लाख एकवीस हजार रुपयाला पंधरा दिवसापूर्वी मी विकले.
विकले.
हा, आज ती पिल्लू पुण्यामध्ये आहे.
बर.
दोन दाती पिल्लू आहे ते पुण्यामध्ये. मी आणि पंधरा दिवसच झाले हिचं, ह्याच्या आधीच पिल्लू आम्ही दोन लाख एकवीस हजार रुपयाला मी पुण्यामध्ये दिलेला
आता एवढं नंबर काढत असताना किंवा एवढ्या ठिकाणी प्रदर्शनात प्रथम क्रमांक काढत आली, अशी कुठं मागणी झाली का तुम्हाला, आम्हाला ही द्या किंवा तुम्हाला आम्ही त्याची काही किंमत देतो?
आहे. हा. आम्हाला आम्हाला घरी येऊन पुण्याचे आमचे मित्र आहेत, त्यांनी फॉर्च्युनर गाडी देतो म्हणले, मला तुमची गाय द्या, पैसे नाही तर तुम्हाला फोर व्हीलर मी गाडी आणून देतो नवीनच गायच्या बदल्यात, मला तुमची गाय द्या.
गायच्या बदल्यात. बर.
आम्ही म्हणलं ही आमची आई आहे, तुम्ही एक कोट दिलं काय आणि दहा कोट दिलं काय, आई ही कोणी विकतं का?
अं, नाही.
विकत नाही. ही आई आहे, त्यामुळे तुम्ही त्या पैशाचा विषयच नाही. असं आहे, आम्ही तिचं मोल करणारच नाही. आता तुम्ही किती जरी मागितलं, असं पोतं जरी आणून ठेवलं पैशाचं तरी आम्ही तिला देणार.
जग अख्खं पैशाच्या पाठीमागं लागले. पैसा पैसा करत माणूस हा प्रत्येक कुठल्याही थराला जायला तयार आहे. पण आज फक्त एकमेव शेतकरीच असा आहे, शेतकरी राजा म्हणलं जातं. मनाचा मोठेपणा फक्त शेतकऱ्यापाशीच बघायला मिळतो. आणि त्याच शेतकरी राजा आज सांगतो की अख्खी फॉर्च्युनर देतो म्हणलं तरी काय दिलं नाही, एक कोट दिलं तरी द्यायला तयार नाहीत. म्हणजे जनावरावरती, आपल्या शेतीवरती, गोधनावरती प्रेम करणारा हा फक्त शेतकरी राजाच असू शकतो. आणि तुम्हाला साहेब तुमची गाडी असते साहेब, आम्ही ऐकलं त्या गाडीची आणि गायची ओळख तर आम्हाला ऐकायला मिळली, काय तो प्रकार आहे थोडा जरा समजावून सांगा.
होय. आता बघा इथं गाडी आणू द्या, गाय बावरतीच लगी तिला वाटतंयच कुठं तर नाही, अशी रस्त्यावर नाही करा ग- गाय गाडीत उडी मारून ब- चढती.
हा. बर. बर.
हा, गाडीत गेल्यावर आत बसवले इतकी कडकडे, आत घातली तर काय सुद्धा करत नाही, शांत एकदम.
हं. शांत राहा.
हा, एक दिवस एक रात उभा करा गाडीत, गाडीत बसत नाही ना काय नाही, हाय अशीच खडी.
बर. आता बाकीचे लोक आल्यावर भुसती काय, तुम्हाला
हा, काय नाही, काय सुद्धा बुजत नाही, काय सुद्धा करत नाही.
त्यांची सवय लागली.
सवय झाली म्हणजे तुमची सुद्धा.
हा, सवय, हा सवय लागली.
आता
हा.
हा, हा.
पाटणला मैदान झालं, पाटणला आम्ही गेलतो मैदान, तिथं पर आम्ही इथनं पाटण दोनला गेलो, तिथून गेलो रिटर्न माघारी आलो तर घरी गई बसली. तिथं
गाय बसतच
बर.
बसली बी नाही, गाडीत पण बसत नाही, तिथं पण
नाही, तिथं सुद्धा बसत नाही.
बर.
बसत नाही.
गाय इतकी बावरती मैदान बघितली लय बावरती,
हा, गाय गाय हिथनं जी गाडीत भरली तिथं आम्ही मैदान केलं, मैदान खेळून रिटर्न आम्ही घरी आलो. घरी आल्यावर आमच्या दावणीला वैरण खाल्ली, पाणी पिली आणि बसली. आणि आता पण काल दिवसभर उभं राहत होती मैदानात, संध्याकाळीच बसणार, दिवसभर उभा राहणार. हाय अशी
म्हणजे तिथं माणसं जास्त बघायला येत होती, म्हणजे त्याच्यामुळे गाय बसतच नाही.
तिचं आता एवढं वय झालंय, आता ही वय झाली हिचं आता पाच वर्षाच्या पुढं आहे वय.
बर.
हा, पर हिचं अजून जी काय ही जी ताकद आहे शरीराची ती अजून भरपूर ताकद आहे.
हो.
अहो खिलार कशाला म्हणते ती? खिलार आहे ती, काटक खिलार,
जात जातीवंत.
काटक
हा.
जातीवंत काटक खिलार.
जातीवंत खिलारची जर जात असेल तर ओरिजिनल जात कुठली असेल तर ही खिलार ऐश्वर्या.
बर.
आतापर्यंत आम्ही एवढ्या खिलार बघितल्या तर हिच्यासारखी जात अजून नाही, ओरिजिनल जात.
आता खरं तर शेतकरी हा राजा हा जनावरावर पशुधनावर प्रेम करतोच, पण स्वतःच्या आईची उपमा देऊन आणि स्वतःची आई त्या गायीमध्ये समजून हा सांभाळणारा शेतकरी राजा. आणि उदंड जे दिलं म्हणतायत आम्हाला भरभरून दिलं या गायीनं. आता एकतर गायीची पाळण्याची जी प्रमाण वाढले ते फक्त जर्शी असेल, म्हैस काय असेल, पण खिलारचं प्रमाण कमी झाले. पण खिलार पाळले तर त्याचा असा बेनिफिट होऊ शकतो. पण साध्या खिलारमध्ये सुद्धा आता तुमचे हे शेण असेल, गोमूत्र असेल, यामुळे शेती उत्पन्न काय तुम्हाला फायदा वाटतो का?
शेतीला फायदा भरपूर. ह्या हिच हिच शेण हिचं शेण आणि आपल्या एच एफ गायचं शेण ह्याच्यात भरपूर फरक आहे.
काय असं वाटतं म्हणजे उत्पादनातला फरक सांगा आम्हाला. हम्म. हा.
त्याची चार पाट्या आणि हिचं एकच पाटी शेण, बरोबर आहे.
पिकाला कसा फरक जाणवतो तुम्हाला?
पिकाला हिचा रिझल्ट जास्त आहे. आता मी आमची केळी आहे, हिचं गोमूत्र आम्ही केळीला मी सोडतो या, एक नंबर रिझल्ट.
हा. हा. हा.
हा, मी आता हिचं कोब्यावर खाली पडलेलं आम्ही केलेलं धरतो आम्ही गोमूत्र, तर केळीला सोडतो या, एक नंबर रिझल्ट आहे.
नाही, अशी तुम्ही कुठं तफावत केली का एच एफचे किंवा म्हशीचं सुद्धा गोमूत्र काही झाडांना सोडलं आणि ब- हा हा.
नाही, आम्ही सोडतच नाही त्याचं, आम्ही फक्त खिल्लारचं सोडतो या. हा, त्यामुळे आम्हाला रिझल्ट खिल्लारचा माहिती आहे, खिल्लारचा एक नंबर रिझल्ट आहे.
खिलारचं सोडताय म्हणजे उत्पादनात सुद्धा म्हणजे गाईचं शेण गोमूत्र हे स्वतः खात्री करून घेतलेली जी शेतकरी मंडळी आहेत.
उत्प आणि गायचा पुनर्जन्म आहे.
बर.
हिला अटॅक आला होता, गड हिंगलला मैदान होतं म्हणून आम्ही आठव्या महिन्यात गाभण होती.
बर. हा.
आता दीड वर्ष होत आले, दीड दोन वर्ष होत आले. मग आम्ही मैदानाला जायचं म्हणून जास्त मी सांभाळली थोडी.
हो.
मैदानाला जायचं म्हणले मग काय होतंय, नंबर यावा म्हणून थोडी आशा असते, जास्त तिला खाऊ घालणं हे, मग खुराक जास्त झालं.
हो. हो. हा. हो.
मग खुराक जास्त झाल्यामुळं आम्हाला वाटायचं काय लय झालं, मग पोटात बाळ असल्यामुळे तिला सण झाला नाही आणि तिला लहान मेंदूला रक्तपुरवठा कमी झाला आणि अटॅक आला.
हो.
मग अटॅक आल्यावर डॉक्टर आमच्यातलं शशिकांत नागटिळक आहेत शेळवेजी, त्यांनी पहिल्यांदा पाच वाजता रक्त चेक करायला मला दिलं.
हा. हो.
रक्त चेक करायला मी लॅबला नेलं. लॅबला नेल्यावर रक्तात काय दोष नव्हता. त्यांना फोन केला, त्यांनी रिपोर्ट टाकल्यावर सांगितलं हिला अटॅकची लक्षणं आहे की हिचं लहान मेंदूला रक्तपुरवठा कमी होतोय.
हो.
मग आता काय करावं लागलं, आम्ही म्हणले उपचार करू काय तर आपण आता आपला उपचार अधिक आपल्या देवावर श्रद्धा ठेवा, काय असेल ते असेल आपण बघू, उपचार पण करू.
हो.
मग आमच्यातले तर नामदेव ना डॉक्टर आहेत, नामदेव म्हणून, त्यांच्याकडून परत उपचार चालू करा म्हणले. मी सांगतो मेडिकलमधनं आणा. मग डॉक्टरने आमच्या चालू केला उपचार. तोवर त्यांनी फोन केला, पोशे ते जावा, बोशे पोशे पाटील एक मेडिकल आहे.
अं, जमदाड्यांचं म्हणून तिथून औषध आणा म्हणले. तिथनं मी औषध आणलं, तवस्तवर ते धोंडवाडीतनं घरी आलं. त्यांनी उपचार केला. उपचार केल्यानंतर ती औषध घेऊन आलं, ते औषध काय त्यांची त्यांनाच माहिती कुठलं होतं ते. त्यांनी ते उपचार केला. उपचार केल्यानंतर एक तासात गाय घोड्यावानी उभा राहील. आता त्याची व्हिडिओ आहे, तुम्ही जर बघितलं ती व्हिडिओ, ती तरपड जर बघितली, आम्हाला हे वाटत नव्हती ही गाय वाचती, अशी पूर्ण अशी अंग सोडून पडत होती, तिला काय कळत नव्हतं.
बर. हा.
आणि पोटात आठ महिन्याचं वासरू होतं, तरी ती गायला काही झालं नाही, वासराला काही झालं नाही. आपलं बी नशीब चांगलं, गायचं पण नशीब चांगलं, पुनर्जन्म झाला.
म्हणजे पुनर्जन्म झाला तिचा त्यावेळेला.
तो डॉक्टरनी गॅरंटी दिली नव्हती.
बर.
डॉक्टरनी सांगितलं होतं हिची गॅरंटी नाही, आपण प्रयत्न करू, प्रयत्नातनं काय होईल ते होईल आपण. मग आम्हाला काय वाटायचं, तिला जरी आता आता हो का शेवटी माणूस पण जातोच, तिचं जर नशीब असतं तर जगल, फक्त तिची आम्हाला तरपड बघवना, पाय खोडायची, अंग उपटून आपटायची, असं दनादन मिन डोकं आपटायची, अशी पडायची कुणीकडे पण.
हा. हो.
मग आम्हाला ती सण होईना. आम्हाला आम्ही सांगितलं नाही का आईवणी हिला सांभाळायला नाही, आणि मग ती आम्हाला बघव ना, म्हणजे आता जीव जाऊ द्या तर पडून जीव नको.
बर. म्हणजे घरातल्या माणसावर प्रेम करतो माणूस त्यावेळेला आजारी असेल त्या प्रत्येक व्यक्तीची तडफड असते की आजारी माणूस कसा नीट व्हावा. त्यापेक्षाही जास्त यांनी आता सांगतायत की गायीवर आम्ही प्रेम करतोय आणि ती तडफड बघवत नाही.
आणि तिला झाल्यानंतर आम्ही हे काय जरी झालं तर आम्हाला जेवण खावं वाटत, ती नीट असेल तरच आम्ही जेवण.
हं.
तिला काय पण होऊ द्या, आधी तिला आधी बघत असतो लगेच. डॉक्टरला ह्या डॉक्टरचा जर रिझल्ट नसला त्यांना काहीच बोलत नाही आम्ही, तुमचं काय खराब आहे किंवा तुम्ही आहे असं बोलत नाही आम्ही. दुसऱ्यांना ऑटोमॅटिक फोन लावत असतो, असा हिला त्रास आहे बाबा, काय करावं लागेल. म्हणजे आम्हाला हिला नीट करायचं असतं, म्हणजे डॉक्टरांना दोष देत नाही आम्ही.
हम्म.
आमचा काय असतो उद्देश की तिला नीट करणं पहिलं उद्देश.
खरं.
आपण पंढरपूरचा पेशंट सोलापूरला का नेतो, तर ती आमची पेशंट उपचार झाला पाहिजे म्हणून.
उपचार झाला पाहिजे जास्तीत जास्त.
आपले ह्या आमचे स्थानिक डॉक्टर आहेत त्यांच्याकडून नाही जरी झाला तर आम्ही शशिकांत डॉक्टरांना फोन करतो. शशिकांत आम्हाला सल्ला चांगला देते आणि त्यांच्या सल्ल्यानं गायच आमची व्यवस्थित आहे, काय अडचण नाही. आतापर्यंत आमच्या दोन तीन केसी त्यांनी चांगले केले आणि हिची केस तर इतकी कंडिशनमध्ये होती की आम्हाला तिचं पुनर्जन्म आहे तेव्हापासून.
आता अनेक नंबर अनेक प्रदर्शनामध्ये नंबर मिळवतो. आता काय अपेक्षा, महाराष्ट्र शासनाचा सुद्धा चॅम्पियन म्हणून महाराष्ट्र चॅम्पियन म्हणून नंबर मिळवला, महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाचा नंबर मिळवला.
चॅम्पियन गोष्ट नंबर हो,
आता यापुढे काय अपेक्षा आहे त्याच्या?
आता अपेक्षाच नाही तिच्यापासून.
हा.
तिला फक्त मैदान असेल तर आपल्याला नाद आहे म्हणून मैदानात जायचं, नंबर दिला ठीक, नाहीतर रिटर्न यायचं आपण मागं.
हं.
काय पदर करायचं तिच्यावर आता नाराज व्हायचं नाही. तिनं नंबर दिला नाही किंवा कमिटीने नंबर, तिच्यावर नाराजच व्हायचं नाही, कधीच व्हायचं नाही आता. आता
खरं तर शेतकरी राजा आणि पशुधन वाचलं पाहिजे म्हणून आज जे काय अनेक लोक असतील, अनेक समाज, अनेक साधू संत पूर्वीपासून सांगत आले की बाबा देशी गाय आणि देशी गोवंश वाचवा. आणि देशी गोवंश वाचवल्यानंतर आज आपल्या समोर उदाहरण आहे, आर्थिक सुद्धा प्रगती आमची कशी झाली हे शेतकरी सांगतायत. घर असेल, बंगला असेल, गाडी असेल, हे सगळं या गायच्या माध्यमातून आम्हाला मिळालं म्हणतायत. तर खरंच शेतकरी गोधनावर या पुढच्या काळामध्ये प्रेम करणार आहे. अशाच पद्धतीचं गोधन सांभाळून आपल्या प्रपंचामध्ये आर्थिक उन्नती मिळवल आणि सामाजिक प्रतिष्ठा सुद्धा या माणसानं आज महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस घेऊन मिळवलं.
आज महाराष्ट्रात कुठेही जाऊ द्या, आम्ही ऐश्वर्यामुळे आम्हाला ओळख, आम्हाला गावातच फक्त ओळखत होते.
हा, म्हणजे
धरून त्याला एक दहा वीस काय कुठं आपली मित्र कंपनी एवढीच ओळखत असेल. आज आमदार लोक, मंत्री सुद्धा आम्हाला ओळखते ती फक्त ह्या ऐश्वर्यामुळे.
एक समाजात मानाचं स्थान मिळवायचं असेल तरी सुद्धा गोधन सांभाळलं पाहिजे. तुम्ही शेतकऱ्यांना किंवा आपल्या प्रेक्षकांना काय आव्हान करणार गोधनासाठी, काय कराल?
प्रत्येक प्रत्येकाने शेतकऱ्याने एक गाय असावी आपल्या दारात, तिची सेवा करा, पुण्य आहे. सेवा ही करावीच. तिच्यामध्ये तेहतीस कोटी देव आहेत म्हणते. मी म्हणतो काय, देव असू अगर नसू, तुम्ही तीच देव आहे ना आपल्यासाठी. तेहतीस कोटी देव आहे, एक देव असू द्या काय तर तेहतीस कोटी असू द्या, देवच आहे आपल्यासाठी.
देवाची कृपा झाल्यावर आपल्या प्रपंचात उन्नती होते म्हणते, मग गायची सुद्धा कृपा झाल्यावर शेती उत्पादनात भर पडेल आणि आपल्या प्रपंचात उन्नती होईल, हे तितकंच खरं आहे.
हा,
आज आमच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही वेळात वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल तुमचा आभार, धन्यवाद.
धन्यवाद.